सर्वांना नमस्कार. Shri Archana ह्या यूट्यूब चॅनलमध्ये मी अर्चना आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. गणेशोत्सव म्हटलं की लक्षात येतो तो एक गोड पदार्थ, तो म्हणजे मोदक. मोदक हा फक्त एक गोड पदार्थ नाही, तर आनंदाचं प्रतीक आहे. मोदक या शब्दाचा अर्थच आहे आनंद देणारा. भगवान गणेशाला मोदक का प्रिय आहे? कारण त्याचा आकार आणि पूर्णत्वाचं चिन्ह आणि आत आहे गोडवा, जसं आपल्या अंतःकरणात असावा. आज मी मोदक एकवीस प्रकारचे मोदकाची माहिती घेऊन आलेली आहे. ती हे कोणत्या कोणत्या आपल्या पुराणामध्ये सांगितलेलं आहे मोदकाचं महत्त्व आणि गणपतीला मोदक का आवडतं आहे. गणेश पुराण. गणपतीला मोदक का मोदक अत्यंत प्रिय असल्याचा उल्लेख आपल्याला गणेश पुराणामध्ये आढळतो. स्कंद पुराणामध्ये सुद्धा गणेशाला मोदक अर्पण केल्याने ज्ञान आणि मोक्ष मिळतो असं सांगितलेलं आहे. गणपतीला प्रिय अप अपर्ण अर्पणामध्ये मोदकाचा समावेश लिंग पुराणातसुद्धा आहे. मोदक हा लहानसा गोड पदार्थ आहे. अग्निपुराणामध्ये सुद्धा आप गणेश अर्चनाच्या विधीमध्ये गणपतीसाठी मोदकाचे महत्त्व सांगितलेलं आहे. मोदक किती लहानसा गोड पदार्थ आहे, पण त्याच्यामागे दडलेला एक मोठी भावना, एक महान आध्यात्मिक अर्थ. गणपती बाप्पाचा आवडता नैवेद्य म्हणून आपण त्याला ओळखतो. पण मोदकाचं महत्त्व केवळ चवीपुरतं नाही, तर तो ज्ञान, बुद्धी आणि समाधानाचं प्रतीक आहे. मो आपण आता मोदकाचा आकार बघूयात. मोदकाचा आकार बघितल्यानंतर काय होत वाटतं आपल्याला? बाहेरून साधा पण आत गोड. हेच आपल्याला शिकवतं की खरी गोडी आणि मूल्य बाह्य रूपात अस नसतात, ती अंतःकरणात दडलेली असतात. त्याच्याबद्दल एक छोटीशी कथा आहे, मोदक का आवडलेला आहे. तर इथं मी छोटीशी श कथा थोडक्यात सांगते. पुराणामध्ये ही कथा सुंदर अशी सांगितलेली आहे. तर एकदा देवी पार्वतीनं गणपतीला एक गोड मोदक दिला आणि म्हणाली, हा मोदक ज्याच्याकडे असेल त्याला ज्ञान, विद्या, अमरत्व लाभेल. असं ऐकताच कार्तिकेय आणि इतर देवसुद्धा उत्सुक झाले की सर्वांना तो मोदक हवा होता. मग पार्वतीने एक अट ठेवली की जो पृथ्वीची परिक्रमा क करून परत येईल त्यालाच हा मोदक मिळेल. परिक्रमा म्हणजे प्रदक्षिणा. कार्तिकेय लगेच आपल्या मोरावर बसून, कार्तिकेयचं वाहन मोर आहे, मोरावर बसून जगाची परिक्रमा करायला निघाला निघाला. मग गणपती मात्र शांत राहिला. काही वेळाने त्याने आपल्या आईवडिलाच्या भोवती तीन परिक्रमा केल्या, म्हणजे प्रदक्षिणा केल्या आणि म्हणाला, माझी दुनिया, माझं विश्व म्हणजे माझे आईवडील. या बुद्धीने आणि प्रभावित होऊन पार पार्वतीने गणपतीला तो मोदक दिला. या कथेतून आपल्याला काय शिकायला मिळतं की खरे शहाणपण आणि आनंद बाहेर शोधण्यात नाही, तर आपल्या नात्यामध्ये, आपल्या मूल्यामध्ये, आणि हेच आपल्याला मोदक शिकवतो. गोडवा आत आहे.
गणपतीला मोदक अर्पण केल्याने ज्ञान, बुद्धी आणि मोक्ष मिळतो असं सुद्धा सांगितलेलं आहे अध्यात्मामध्ये. म्हणूनच आपण गणेश चतुर्थी, संकट चतुर्थी, अंगारिका चतुर्थी या सर्व व्रतामध्ये मोदकाचं स्थान अनिवार्य आहे. याचं वैज्ञानिक कारणसुद्धा आपण मी सांगते की उकडीचा मोदक मोदकामध्ये तांदळाच्या पिठातून नारळ, गूळ आणि तुपातून तयार होतात. हे घटक शरीराला ऊर्जा देतात, पचनासाठी सुद्धा चांगले असतात, उष्णता देतात. त्यामुळे मोदक केवळ नैवेद्य नाही तर आरोग्यदायी गोड पदार्थ आहे. आपलं पचन व्यवस्थित होतं त्यामध्ये, असं वैज्ञानिक का सुद्धा आधार आहे त्याला. मोदकाचा आणखी एक गूढ अर्थ त्याचा गोलाकार पूर्णत्वाचं प्रतीक आहे. भक्त गणपतीला मोदक अर्पण करून सांग सांगतो की हे बाप्पा, माझ्या जीवनातली तुझ्यासार सारखी शहाणपणाची, आनंदाची आणि समाधानाची गोडी आण माझ्या. मोदक म्हणजे भक्ती, गोडवा, त्याचं सुंदर मिलन म्हणजेच प्रत्येक गणेश पूजेमध्ये मोदकाचं स्थान अनिवार्य आहे. ग गणपतीची पूजा Archana झाल्यानंतर मोदकाशिवाय ती पूर्ण व्रत किंवा त्याची पूजा Archana पूर्ण होतच नाही. मोदक आवश्यकच असतात, गणपतीला आवडतात आणि ग मोदक प्रियसुद्धा आहे. तर एकवीस प्रकार मी सांगते त्याच्यामधले. उकडीचे मोदक, तळलेले मोदक, गुळ खोबऱ्याचे मोदक, खवा मोदक, तिळगुळाचे मोदक, रवा मोदक, गुलकंद मोदक, केशर मोदक मोदक मैद्याचे तळलेले, पिस्ता पिस्ता म्हणजे आता ड्रायफ्रूटचे पिस्ता, काजू, बदाम, खिसमिस, खारीक, पंचखाद्याचे सुद्धा वे मोदक आपण बनवतात. म्हणजे पंचखाद्य तर असतंच आहे, पण त्याचे मोदकसुद्धा गणपतीला अतिप्रिय आहेत. आणि आपल्याला आवडीचे असे भरपूर असे कोणी कोणी आता तर लहान मुलाला आवडतं म्हणून चॉकलेटचे सुद्धा, मे बर्फी, साखरेचे सुद्धा, साखरेचे, गुळाचे, सगळे ड्रायफ्रूट्स कोणतेही आपल्याकडे जे उपलब्ध असतात ते ड्रायफ्रूट्समध्ये घालून छानपैकी असे मोदक आपण बनवू शकतो आणि गणपतीला अर्पण करू शकतो. कारण गणपतीला मोदक हे अतिप्रिय आहे. मी आता इथं कथासुद्धा सांगितलेली आहे की गणपतीला का आवडलेले आहे मोदक आणि गणपतीच्या अर्चनेमध्ये मोदक नै मोदकाचा नैवेद्याशिवाय ती पू गणपती Archana पूर्ण होत नाही असं अध्यात्मामध्ये सुद्धा सांगितलेलं आहे. आपल्या एकवीस प्रकार तर आपल्या घरामध्ये होतातच, असतातच, त्याचे आपण एकवीस मोदक आपण करून गण गणपतीला दाखवू शकतो. आपल्याला काजू कतलीसुद्धा मिळते, त्याच्या त्याचेसुद्धा आपण एकवीस मोदक करून घरच्या आणि हे प बाहेरच्यापेक्षा घरातसुद्धा आपल्याकडे असे खूप साहित्य आहेत की त्यामधून आपल्याला गणपतीसाठी गणेशासाठी प्रिय असे मोदक बनवत्यासाठी बनवता येतात. आपल्या गणपती बाप्पासाठी, आपल्या लाडक्या बाप्पासाठी असे एकवीस प्रकारचे आपण मोदक बनवून गणपतीला नैवेद्य म्हणून अर्पण करू शकतो. त्यामुळं गणपती प्रसन्न होतात आणि गणपती प्रसन्न झाल्यावर आपल्या जीवनात इम्पॉसिबल असं काहीच राहणार नाही. जे आणि कोणतेही मी आधीच सांगते की गण जे देवाला आवडते ते जर आपण अर्पण केलं तर आपल्या आपल्यालासुद्धा जे आवडतं तेच आपण आपल्याला देव बाप्पा देणार, म्हणजे आपला लाडका बाप्पा देणार.
आणि गण चतुर्थीच्या ह्या दहा दिवसामध्ये आपल्याला पहिल्या दिवशी नाही जमलं तर दहा दिवसामध्ये कधीही आपण हे नऊ एकवीस प्रकारचे गणपतीला आपण मोदक दाखवू शकतो, गणपती देवाला, आपल्या लाडक्या बाप्पाला. एक एकवीस आकडा मी आधीच सांगितलं की एकवीस आकडा हा गणपतीला खूप आवडतो, अतिप्रिय आहे. म्हणून आपल्याला कोणतेही जरी गणपतीच्या पूजेमध्ये किंवा नैवेद्यामध्ये मोदक हे एकवीसच लागतात. बेसनाचे सुद्धा मोदक करू शकतो आपण. असे भरपूर आहेत प्रकार की ते एकवीसच्याही वर होतात. पण आपल्या घरातसुद्धा आपल्याला बाहेरसुद्धा जायची गरज नाही आहे, कारण आपल्या घरामध्ये सगळं साहित्य उपलब्ध असतं. त्यापासून आपण एकवीस प्रकारचे मोदक गणपतीला अर्पण करूयात. मा माझा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि संपूर्ण बघा. माझा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. हे बाप्पा, हे Archana, हे मोदक आणि माझी ही भक्ती तुझ्या चरणी समर्पित करते. माझ्या जीवनात नेहमी गोडवा, समाधान आणि तुझा आशीर्वाद कायम असू दे. गणपती बाप्पा मोरया.